नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पुणे या ठिकाणी 8200, तसेच मुंबई या ठिकाणी 8800 रुपये, 8700 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा जो काय हरभरा आहे, चना आहे, त्याचबरोबर लोकल हरभरा आहे, गरडा आहे, बोल्ड आहे, या सर्व हरभऱ्याच्या वेगवेगळ्या प्रजाती आहे, यांचे सर्वांचे बाजारभाव महाराष्ट्रात सध्या हरभरा 50, 60, 70, 80, 90 रुपयापर्यंत गेलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा रेट जाणून घेऊया. चला सविस्तर चर्चा करूया. पहिलं मार्केट जे आहे मुंबई, 828 क्विंटल आवक आलेली आहे. 7000 ते 8800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. आजचा हरभरा बाजारभाव मुंबई या ठिकाणी हरभऱ्याचे रेट जे आहे 70 रुपये ते 88 रुपये प्रति किलोच्या प्रमाणे गेल्या काही दिवसापासून मुंबईमध्ये सर्वात जास्त टॉप रेट आहे. त्यानंतर पुढील मार्केट दर्यापूर मार्केट, 500 क्विंटल लोकल हरभरा या ठिकाणी आलेला होता. 5600 ते 5900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दर्यापूर हरभरा मार्केटमध्ये आहे. सरासरी दर दर्यापूरमध्ये 56 ते 59 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती, 1800 क्विंटल आवक आले आहे. 5400 ते 5700 रुपये प्रति क्विंटल अमरावतीमध्ये लोकल असेल, त्याचबरोबर काबुली चणासुद्धा मोठ्या प्रमाणात येत असतो. त्यानंतर अकोला मार्केट 1224 क्विंटल आवक आले, 5000 ते 5400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला हरभरा मार्केटमध्ये. सरासरी दर अकोला हरभरा मार्केट 50 ते 54 रुपये आहे. त्यानंतर अमळनेर मार्केट 1000 क्विंटलची आवक आली आहे. 6000 ते 6300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमळनेर हरभरा मार्केटमध्ये. सरासरी दर अमळनेरमध्ये 60 ते 63 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आजचा हरभरा बाजारभाव जाणून घेऊया. पुणे 8200, माजलगाव 5500, भोकर 5400, कारंजा लोकल हरभरा 5600, नांदुरा 5600, राहता 6 5300, दोंडाईचा बोल्ड हरभरा 5000 6300, अकोला चाफा हरभरा 5675, दर्यापूर चाफा हरभरा 5800, उमरगा गरडा हरभरा 5500, अमळनेर काबुली हरभरा 6250, धुळे लाल हरभरा 5200, जिंतूर लाल हरभरा 5400, मुरुम लाल हरभरा 5891, अमरावती लोकल हरभरा 5600, सांगली लोकल हरभरा 6200, मुंबई लोकल हरभरा 8800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सावनेर लोकल हरभरा 5600, परतूर 5625, मेहकर 5400, काटोल 5550, सिंधी सेलू 5600 रुपये लोकल हरभरा. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे जे काही वेगवेगळ्या व्हरायटी आहे, लोकल असेल, बोल्ड असेल, गरडा असेल, चाफा असेल, लाल असेल, या सर्व व्हरायटींचे बाजारभाव. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर सोयाबीन, कापूस, मका, तूर यांचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि आपल्याला कमेंट करून कळवा की आपण कुठून व्हिडिओ बघत आहात.